नमस्कार. आज रात्रीला महाराष्ट्रातील या वीस जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार अवकाळी पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तर यामधील कोकण किनारपट्टी परिसरात विजांच्या कडकडाटासह तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातही वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाची शक्यता असून मध्य महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यामध्ये गारपिटीचा अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर यामधील पुणे, सातारा, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना आणि गोंदिया या जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने दिलेला असून तसेच काही जिल्ह्यात मध्य महाराष्ट्रातील पुणे, नाशिक, नगर, जळगाव, सातारा, जालना, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस तर काही ठिकाणी गारपीट होणार आहे अशी शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तर मध्य महाराष्ट्रातील बहुतांश ठिकाणी बुधवारी ऑरेंज अलर्ट दिलेला असून नंतर तो उद्यापासून येलो अलर्ट या जिल्ह्याला दिलेला आहे. तर हे महाराष्ट्रातील पावसाळी अवकाळी स्थिती पुढील तीन दिवस कायम राहील अशी ही शक्यता भारतीय हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर मित्रांनो, अशाच हवामानाच्या प्रत्येक अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.